समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav panchayat समितीचे माजी सभापती, जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष संदीप नारायण मांडवे उर्फ पिंटू पैलवान यांचा सोमवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी वाढदिवस साजरा होतोय. कोणताही मोठा राजकीय वारसा आणि पार्श्वभूमी नसणाऱ्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या मांडवे यांनी पंचायत समितीचे सभापती म्हणून काम करताना जनसामान्यात आपला वेगळा ठसा उमटवलाय. पद असो वा नसो, कायम सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळून त्यांनी आपलं वेगळं स्थान निर्माण केलं आहे. अशा कर्तबगार नेतृत्वाकडून जनतेच्या अपेक्षा आहेत. त्या अपेक्षांची पूर्तता करण्यासाठी आगामी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी त्यांनी पुढे येण्याची गरज व्यक्त होतीये. विरोधकांनी कितीही कोंडी केली तरी जनमानसांच्या पाठबळावर निमसोड आणि औंध या दोन मतदारसंघात ज्या ठिकाणी ओपनची संधी मिळेल त्या ठिकाणी शड्डू ठोकण्यासाठी पैलवान पिंटूदादा सज्ज झाले. गेल्या काही वर्षात त्यांच्या नेतृत्वानं चांगलीच उचल खाल्ली आहे. निगर्वी, संयमी व्यक्तिमत्वाचा आदर्श लाभलेला त्यांनी अल्पावधीत चांगली गरुड भरारी घेतली आहे. खटाव तालुक्यातील तळागाळात काम करणारे कार्यकर्ते आणि सर्वसामान्य जनतेसाठी ते आश्वासक चेहरा वाटू लागले. पैलवान संदीप मांडवे हे खटाव तालुका आणि सातारा शहर परिसरात पिंटू दादा या नावानं ओळखले जातात. त्यांचं शालेय शिक्षण कुमठे येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये चौथी ते सातवी पर्यंतचं शिक्षण अतीत येथे, तर दहावी पर्यंतचं शिक्षण वडूज येथील हुतात्मा परशुराम विद्यालय येथे झाले. 12वीपासून त्यांनी सातारा येथील शिवाजी कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. ते कला शाखेचे द्विपदवीधर MA आहेत. महाविद्यालयीन जीवनातच त्यांना कुस्तीचा छंद होता. कॉलेज जीवनात त्यांनी जिल्हा पातळी, विभागीय पातळीवरील वेगवेगळ्या कुस्ती स्पर्धेत चटकदार कामगिरी केली आहे. त्यानंतर व्यवसायाच्या निमित्तानं ते सातारा येथे स्थायिक झाले. सुखकर्ता अर्थ मुव्हर्स आणि बिझनेस लिंकच्या माध्यमातून त्यांनी बांधकाम व्यवसायात प्रवेश केला. व्यवसायात चांगला जम बसल्यानंतर आपला मूळचा कुस्ती छंद जोपासण्यासाठी त्यांचा सातारा तालीम संघाकडे ओढा राहिला. कुस्ती क्षेत्रातील त्यांचे अनुभव नवीन मल्लांना मिळावे याकरिता तालीम संघाचे अध्यक्ष आणि जावळीचे माजी सभापती साहेबराव पवार यांनी 10 वर्षांपूर्वी त्यांची तालीम संघाचे संचालक म्हणून निवड केली. या पदावर त्यांनी केलेल्या प्रभावी कामाची दखल घेऊन त्यांना गेल्या वर्षीपासून तालीम संघाच्या उपाध्यक्ष पदावर बढती देण्यात आली आहे. उद्योग व्यवसायात स्थिर स्थावर झाल्यानंतर त्यांनी ग्रामपंचायत निवडणुकीत सक्रिय सहभाग घेऊन आपले बंधू दीपक मांडवे यांना उपसरपंच केले. त्यानंतर स्वतः ते राजकारणात सक्रिय झाले. पहिल्या खेपेस त्यांना सिद्धेश्वर कुरोली गणातून निसटत्या मतांनी पराभव स्वीकारावा लागला. तरीही खचून न जाता ते 5 वर्ष सतत जनतेच्या संपर्कात राहिले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांना औंध गणातून उमेदवारी दिली. या ठिकाणी चांगल्या मतांनी निवडून आल्यानंतर पहिल्यांदाच त्यांना सभापती पदावर काम करण्याची संधी मिळाली.
मांडवे हे सातारा येथे राहणारे व्यावसायिक असल्यामुळे ते फक्त पदाचा शोभेसाठी वापर करतील अशी अनेकांची अटकळ होती. मात्र सर्वांचे अंदाज धुळीस लावत त्यांनी पंचायत समितीच्या कामकाजात चांगलाच रस घेणं सुरू केलं. एखाद्या अधिकाऱ्याप्रमाणे ते स्वतःचा डबा घेऊन नित्य नियमाप्रमाणे पंचायत समितीत हजर राहत होते. आपल्या समोर आलेल्या प्रत्येक माणसाची अडचण मनापासून सोडवण्याचा ते प्रयत्न करत असतात. शिवाय बारशापासून अंत्यविधी, रक्षा विसर्जन विधी या सर्व विधींना आवर्जून हजेरी लावत होते. पद गेल्यानंतर ते सातारा येथील व्यवसायाकडे लक्ष केंद्रित करतील अशी अनेकांची अटकळ होती. मात्र ती फोल ठरवत पदावर असताना आलेले कटू गोड अनुभव पाठीशी घालत त्यांनी पदावर पायउतार झाल्यावर सुद्धा आपला संपर्क कायम ठेवला. गेले काही वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबल्या आहेत, तरीही पिंटू दादांनी आपला राबता कमी केला नाही. त्यांच्या हजेरीमुळे अनेक सर्वसामान्य लोकांच्या छोट्या मोठ्या कार्यक्रमास चांगली उंची प्राप्त होत असते. लोकांच्या मध्ये समरस होण्याच्या वृत्तीमुळे त्यांच्याबद्दल खटाव माण तालुक्यातील अनेक गावात चांगले आकर्षण निर्माण झाले. अशा नेतृत्वास परमेश्वरानं चांगली शक्ती द्यावी याच वाढदिवसाच्या निमित्तानं मनपूर्वक सदिच्छा.
कुमठे गावचे सुपुत्र, सातारा तालीम संघाचे उपाध्यक्ष, खटाव पंचायत समितीचे कार्यसम्राट, माजी सभापती सन्माननीय संदीप दादा मांडवे उर्फ पिंटू पैलवान यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी सरपंच संभाजीराव शिवाजीराव पवार, सरपंच रुपाली राजेंद्र पवार, उपसरपंच अजय पवार, ग्रामपंचायत सदस्या रुपाली कृष्णत पवार, इंदुबाई गलंडे व समस्त ग्रामस्थ, उंबर्डे, तालुका खटाव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, खटाव तालुका.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि सूरज भांडवलकर, नागाचे कुमठे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.